आषाढी एकादशी निमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पंढरपुरात सपत्नीक विठुरायाची शासकीय महापूजा संपन्न. अवघा महाराष्ट्र विठुनामाच्या भक्तीत तल्लीन. राज्यावरची संकटं दूर करण्याची शक्ती द्यावी, सर्वांना सन्मार्गानं चालण्याची सुबुद्धी द्यावी आणि बळीराजाला सुखी समाधानी करण्याकरता आशीर्वाद द्यावा, मुख्यमंत्र्यांचं विठुरायाला साकडं. मुंबईत प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वडाळा इथल्या विठ्ठल मंदिरात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सपत्नीक विठ्ठल रुक्मिणी मातेला अभिषेक आणि पूजा. वारीची गाथा म्हणजे महाराष्ट्राच्या आध्यात्मिक पायाभरणीची आणि उभारणीची गाथा, मुख्यमंत्र्यांचा महाराष्ट्र धर्म या पॉडकास्ट मालिकेच्या माध्यमातून जनतेशी संवाद. आषाढी एकादशी निमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभेच्छा, सगळ्यांवर विठ्ठलाचे आशीर्वाद कायम राहावोत अशी विठ्ठलाचरणी केली प्रार्थना. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ब्राझीलची राजधानी रिओ the Janeiro इथं भव्य स्वागत. ब्रिक्स शिखर परिषदेला उपस्थित राष्ट्राध्यक्ष लुला दा सिल्वा यांनी केलं पंतप्रधानांचं स्वागत. पंतप्रधानांच्या अर्जेंटिना दौऱ्यात व्यापार, वाणिज्य, तंत्रज्ञान, संरक्षण, अवकाश, आरोग्य आणि औषध निर्माण यासारख्या प्रमुख क्षेत्रांमध्ये सहकार्य वाढवण्यावर सहमती. पारदर्शकता, तंत्रज्ञानाचा स्वीकार आणि सदस्यांच्या हिताचं रक्षण सहकार क्षेत्र टिकवण्यासाठी आवश्यक, केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन. आपल्या जडणघडणीत गिरगावच्या शाळेतील शिक्षकांची मोलाची भूमिका असल्याचं सांगत सरन्यायाधीश भूषण गवई यांनी व्यक्त केली शिक्षकांप्रती कृतज्ञता. कझाकिस्तानच्या अस्ताना इथं सुरू असलेल्या जागतिक मुष्टियुद्ध चषक स्पर्धेत भारताची सुवर्ण कामगिरी, साक्षी चौधरीनं सुवर्णपदक जिंकत स्पर्धेत भारताचं खातं उघडलं. आणि बर्मिंगहॅम इथं चालू असलेल्या अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेच्या दुसऱ्या सामन्यात भारत मजबूत स्थितीत.